यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील जवळा ग्रामपंचायतमधील सरपंच प्रणिता देविदास आडे आणि उपसरपंच बाबाराव खोडनकर यांच्या विरुद्ध बारा सदस्यांनी अविश्वासात प्रस्ताव दाखल करण्याची नोटीस दिली होती. त्यानुसार तेरा डिसेंबर रोजी यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचे आयोजन करण्यात आले. सभेला ग्रामपंचायतीचे सर्व पंधरा सदस्य उपस्थित होते. सभेमध्ये वाद निर्माण होताच अर्जदार प्रणिता देविदास आडे आणि सीमा चोपडे यांनी गुप्त पद्धतीने मतदान घेण्यात यावे असा अर्ज सादर केल्याने तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत कार्यालयात गुप्त मतदान घेण्यात आले. यामध्ये सरपंच, उपसरपंच यांच्या विरुद्ध बारा सदस्यांनी मते नोंदवली. पंधरा सदस्यांनी या मतदान प्रक्रियेत सहभागी होऊन बारा विरुद्ध तीन अशा मतांनी विद्यमान सरपंच, उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव पारित करण्यात आलाय. MCN news मराठीकरिता सुरेश जाधव, खंडाळा, आर्णी.